आज वालाची भाजी करते बघा. सफेद वाल असतात ना, ते सोलून घेतलेले आहे. वाल किंवा पावटेही म्हणतात त्याला. आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे मोठा. आणि गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकूया. कढीपत्ता टाकूया. कांदा चांगला फ्राय करूया. हिंग टाकूया. टोमॅटो टाकूया. एक मोठा टोमॅटो चिरून घेतला, तो टाकून घेऊया. टोमॅटो चांगला नरम करून घेऊया. टोमॅटो चांगला नरम झालेला आहे, आपण मसाले टाकूया याच्यात. 1.5 चमचा मी मसाला टाकते. हळद टाकते अर्धा चमचा. मस्त असं हलवून घेऊया. कांदा खोबऱ्याचा मसाला आहे, 2 चमचे टाकते. मिक्स करून घेऊया. मसाला मस्त फ्राय करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. याच्यात आपण बटाटा टाकून घेऊया. एकच बटाटा टाकलेला आहे मी. वाल टाकून घेऊया. मस्त सगळं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये.
चवीनुसार याच्यात मीठ टाकून घेऊया, मिक्स करूया. पाणी टाकूया आता. एक ग्लास एवढं पाणी टाकलं मी भाजीमध्ये. 10 मिनटं आपण या भाजीला शिजू देऊया. झाकण ठेवूया वरती. 10 मिनटं झालेले आहे. स्लो गॅसवरती आपण भाजीला बघूया. मस्त एकदम भाजी झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे. फक्त आपल्या घरचा मसाला आणि कांदा खोबऱ्याचा मसाला, बाकी कोणताही मसाला ह्याच्यामध्ये मी टाकत नाही. वरून आता आपण कोथिंबीर टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया, हलवून घेऊया. गॅस बंद करते मी. काढून घेते. वालाची भाजी आपली तयार झालेली आहे. खूप छान लागते, अतिशय मस्त लागते एकदम. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.